पद्धतीची प्रतिक्रिया तुम्हाला आली?
निश्चितच डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची होऊ घातलेली ही जी पंचवार्षिक निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या प्रथम सर्व वार्ताहर बंधूंना मी या ठिकाणी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो की आमचा कामगारांचा जो दबलेला आवाज आहे तो आपल्या वार्ताहरांच्या रूपाने, पत्रकारांच्या रूपाने तुम्ही जे आम्हाला स्थान दिलं आणि जे स्टेज उपलब्ध करून दिलं त्याबद्दल या ठिकाणी प्रथमतः मी सर्व वार्ताहर व पत्रकार बंधू आणि भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. सर्व कामगारांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आज या ठिकाणी जो आमचा कामगार मेळावा जो आम्ही आयोजित केलेला होता त्या कामगार मेळाव्यासाठी जनसेवा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अरुण साहेबजी तनपुरे असतील, त्याचप्रमाणे कारखाना बचाव कृती समिती मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अमृत काका धुमाळ असतील, त्याचप्रमाणे शेतकरी विकास मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष राजूभाऊ शेटे असतील, या तिघांनाही या ठिकाणी आज आम्ही कामगारांनी टप्प्याटप्प्याने एक एक तासाच्या फरकाने या ठिकाणी कामगारांची देणी आपण कशी देणार, निवडून आल्यानंतर कामगारांना व या बंद पडलेल्या भग्नावस्थेत गेलेल्या कारखान्याला कसा न्याय देणार याबाबत आम्ही या ठिकाणी आज त्यांना आमंत्रित केलेलं होतं व आज आमच्या सर्व कामगारांच्या विनंतीला मान देऊन ते या ठिकाणी तीनही पॅनलचे प्रमुख उपस्थित राहून त्यांनी त्यांचा जो काही मतदानामध्ये अजेंडा आहे, निवडून आल्यानंतर त्यांचे जे काही ध्येय धोरणं असतील याविषयी त्यांनी सर्व कामगारांना आम्हाला संबोधन केलेलं आहे. त्यानुसार आम्ही सर्व कामगार या ठिकाणी आज जसे एकत्रितपणाने या ठिकाणी एका छताखाली येऊन आज हा मेळावा संपन्न केला, अगदी त्याचप्रमाणे येत्या काही दिवसामध्ये पुन्हा आम्ही सर्व कर्मचारी वर्ग या ठिकाणी मोठा मेळावा लावून आम्ही आजच्या झालेल्या या तीनही मंडळांचे जे काही त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे यावरती मंथन करून भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीत काय विचार करायचा, कोणाच्या बाजूने कोणाच्या पारड्यात झुकतं माप द्यायचं किंवा तटस्थ राहायचं, या सगळ्याचा विचार आम्ही येत्या काही दिवसामध्ये करणार आहोत. आणि पुन्हा एकदा उपस्थित असलेल्या तीनही पॅनल प्रमुखांचं सर्व कामगारांच्या वतीने आम्ही स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.
मेळावा झालेला आहे त्याबद्दल नमस्कार.
नमस्कार.
आजच्या बाबतीत जे काही मेळावा झाला होता त्याच्या संदर्भात थोडी माहिती द्या ना आपल्या प्रेक्षकांना.
आज या ठिकाणी राष्ट्रीय साखर कामगार युनियन यांच्या मार्फत आम्ही जनसेवा मंडळाचे सन्माननीय अरुण साहेब असतील, शेतकरी विकास मंडळाचे राजूभाऊ शेटे असतील, कारखाना बचाव कृती समितीचे अमृतराव धुमाळ असतील, ॲडव्होकेट अजितजी काळे असतील, या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांना पत्र दिल्यानंतर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही थकीत देणे देण्यासंदर्भामध्ये तुमची काय भूमिका असेल अशा प्रकारचं पत्रव्यवहार केल्यानंतर आमच्या विनंतीला मान देऊन या तिन्ही मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय अरुण साहेब, राजूभाऊ शेटे आणि अमृतजी धुमाळ या तिघांनीही सर्व कामगारांना या ठिकाणी कारखान्याच्या उद्याच्या इलेक्शनमध्ये आमचा पॅनल निवडून आल्यानंतर कामगारांची थकीत देणी कशी देणार याबाबतचं तिन्ही मंडळाने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या पद्धतीनं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. मार्गदर्शन करत असताना आमचे कारखान्याचे जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के रिटायर कामगार या ठिकाणी या आजच्या मिटिंगला सहभागी झाला होता आणि या सर्व परिस्थितीला त्यांनी अतिशय सकारात्मक असा आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. ह्या मार्गदर्शनामधून आम्ही आता सर्व कामगारांचा एक निश्चितच कोणाची भूमिका आपल्याला पसंत आहे, कारखाना कोण चालू करू शकतो, नेमकं कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या थकीत देण्यासंदर्भामध्ये खरोखर कोण आपल्याला पैसे दे उपलब्ध करू शकतो, कारखान्याची ही जी दुरावस्था झालेली, कारखाना चालू झाला पाहिजे ही सर्व कर्मचाऱ्यांची प्रथमतः मानसिकता असून का इतर संस्थेवरती डोळा आहे अशा पद्धतीचं हे या ठिकाणी सर्व का शेतकरी असेल, कामगार असेल यांना या ठिकाणी शंका होती. परंतु आज या ठिकाणी ह्या तिन्ही मंडळाच्या अध्यक्षांनी अतिशय मौलिक असं मार्गदर्शन सर्व कामगारांपुढे केलेलं आहे. या मार्गदर्शनातून निश्चितच आमचे सर्व कामगार योग्य पद्धतीचा असा निर्णय उद्याच्या इलेक्शनमध्ये घेतील आणि तो आम्ही इलेक्शनच्या अगोदर एकत्र येऊन कोणती दिशा ठरवायची, कारखाना कोण चालू करू शकतो, पैसे कोण देऊ शकतो, ही सर्व भूमिका आम्ही येणाऱ्या काळामध्ये निश्चितच लोकांपुढे ठेवणार आहोत. परंतु आज आम्ही यांचा अतिशय मौलिक मार्गदर्शन आणि आमच्या विनंतीला मान देऊन हे सर्वजण आले त्याबद्दल मी तिन्ही मंडळाचे सर्व कामगाराच्या वतीने अतिशय ऋण व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण की कारखान्याच्या इतिहासामध्ये प्रथमतःच कारखाना कर्मचारी एकत्र येऊन आज या दुरावस्था झालेल्या कामधेनूबद्दल सगळ्यांना अतिशय आत्मीयता असल्यामुळं ही कामधेनू चालू व्हावी ही सर्वांची इच्छा आहे आणि त्या इच्छेला सर्वांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. आणि.